सर नमस्कार.
हा, बोला ना.
सर, कसा राहील हवामान अंदाज? आज तर पाऊस सुरू झालेला आहे.
मी म्हणलो होतो ना एक दिवस अगोदर येणार तिकडे पूर्वेकडे.
हो सर, हो सर. आज मराठवाड्यामध्ये सुरू झालेल्या आहे बहुतांश जिल्ह्यामध्ये.
आता आता उद्यापासून सगळीकडेच येईन. 21 ते मग 2 ऑक्टोबर पाणीच पाणी.
21 ते 2 ऑक्टोबर.
मागं जसं होतं तशीच कॉपी.
बरं सर, मराठवाड्यातल्या सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये म्हणजे 8, ज्यामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर
तुम्हाला सांगतो, मराठवाड्यात संपूर्ण जिल्हे, 8 ते 8 जिल्हे, पूर्व राज्याचे 6, आपलं 6 आणि 5 11 जिल्हे,
संपूर्ण. हां हां.
त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र पूर्ण, कोकणपट्टी, उत्तर महाराष्ट्र सगळ्याला झोडपिणार आहे.
हम्म. बरं सर, 21 आणि 22 तारखेला कसा पाऊस असणार, म्हणजे कशा स्वरूपात?
21 22 ला पण आहे, पण सगळ्यात जास्त मग 24, 25, 26 पडणार आहे.
हां, मुसळधार आहे का?
हो,
बरं, आणि सर बाकीचे खानदेश वगैरे, कोकणपट्टी सगळीकडे?
सगळीकडे आहे. सगळ्यात जास्त मग उत्तर महाराष्ट्रात पाऊस पडणार.
उत्तर महाराष्ट्र का?
जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, इगतपुरी,
हां हां
आपलं नगर जिल्हा, शिर्डी, कोपरगाव, कन्नड, सिल्लोड, भोकरदन या भागात जरा जास्त पडणार.
हां. हम्म, हम्म, हम्म. हो सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही सांगितलं की बा 20 तारखेला पावसाचं आगमन होईल आणि सर 20 तारखेला पावसाचं आगमन झालेलं आहे मराठवाड्यामध्ये.
हो, तुम्ही बघा ना, बाकीचे सगळेच काय म्हणले तर ऊन होतं मध्ये येत नाही पाऊस म्हणलं तर.
हो सर, हो हो हो.
आता आपलं एक आहे, तुम्हाला सांगतो, एकदा तारीख जी ठरवली की ती 21 एकच असते, 21 ते 2.
हो सर, तुमचा अंदाज.
पुन्हा त्याच्यात मागं घेत नाही आणि काहीच नाही. एक कोणतरी काल परवा म्हणा ॲग्रोवनला म्हणलं की पाऊस येणार नाही काही नाही.
हां हां हां
मी म्हणलं इकडला चंद्र इकडे जाईल, आपली काय दागड रे, एकदा सांगितलं की ते येणारच.
हां. हो सर, तुमच्यावर सर्व शेतकरी विश्वास करतात की काल मला शेतकऱ्यांनी कॉल केले की पंजाबराव साहेबांचा अंदाज घ्या की उद्या 21 तारीख आहे.
मी तुम्हाला सांगतो, माझी स्वतःची सोयाबीन हार्वेस्टर काढून शेतात ठेवलेली आहे, म्हणजे सगळी निघाली माझी जवळपास.
हां हां.
आता सगळ्या शेतकऱ्यांनी काढल्या.
बर बर बरं सर, राहिलेल्या शेतकऱ्यांनी आता सोयाबीनचं ज्या शेतकऱ्यांचं काढायलाच राहील त्यांचं नियोजन कसं करायचं सर?
आता उद्याच्या दिवस आहे तिथे काढायचं, झाकून ठेवायचं. पण आता मग त्याला नंतर ही पाऊस उघडल्याच्या नंतर 2 ऑक्टोबर नंतरच.
हम्म. बरं सर, उद्या पाऊस म्हणजे जर उघडझाप कशी असणार आहे कोणत्या, म्हणजे उद्या परवा?
उद्या थोडं ना 11-1 वाजेपर्यंत ऊन राहील थोडं,
हां, आणि नंतर?
मग 3-4 नंतर लगेच वातावरण चेंज होईल, काळकुट आभाळ येईल आणि पाऊस सुरू होईल मग.
बरं सर, 23 ते
तसं आज रात्री पण सुरू होईल. आज रात्री ना नांदेड, यवतमाळ, पुसद, हिंगोली, लातूर जिल्हा,
हम्म, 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 हम्म. बरं सर, तुम्ही 23 ते 27 मुसळधार पाऊस सांगितलेला आहे, तो पाऊस सर्वात जास्त कोणत्या भागात पडेल?
हो, उत्तर महाराष्ट्र,
उत्तर महाराष्ट्रामध्ये सगळीकडे. आता उत्तर महाराष्ट्रातले कोणते जिल्हे सर?
उत्तर महाराष्ट्र, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पुन्हा नगर जिल्हा, त्याच्यानंतर इकडं बुलढाण्याला राहील, संभाजीनगर राहील.
हां. हम्म. हां हां हां.
तर बाकीचे शेतकरी म्हणतात की बाबा आमच्या बी जिल्ह्याचा हवामान अंदाज सांगा. तुम्ही जर जिल्हा
आता काय झालं, मागचा टप्पा आपला मराठवाड्यात झोडपिला ना, निसर्ग काय करतो एक एकच हे घेत चालतंय.
हा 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 हा
आता हे मराठवाड्यात सोडून आता तिकडं धरण.
बर बरं सर, तुम्ही जिल्हा थोडा हवामान अंदाज थोडा विस्तृत सांगता का?
आता ना हे सांगायचं झालं तर नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यात ना तिकडे देखील चांगला जोराचा पाऊस पडणार आहे.
हम्म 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 हम्म. बर बर.
म्हणजे हे जवळपास 2 तारखेपर्यंत आहेच.
हम्म.
प्रत्येक समजा तुमचं गाव कोणतं आहे एखादं सांगा ना मला.
गाव आता हिंगोली जिल्ह्यातलं वसमत तालुक्यातलं टेंभुर्णी.
टेंभुर्णी तुमच्या गाव, तर तुमच्या गावाला ना 2 तारखेपर्यंत 3दा पाऊस येऊन जाणार.
हा. तीनदा.
तसं महाराष्ट्रामध्ये 42,000 गाव आहेत.
हा.
तर मग 42,000 गावामध्ये प्रत्येक 3 दिवस 3दा पाऊस येऊन जाणार समजा ह्या 10 दिवसात.
10 दिवसात तीनदा.
हो, मग समजा आता आज येईल, पुन्हा 2 दिवसांनी येईल, पुन्हा 3 दिवसांनी येईल, पण येऊन जाणार.
बरं. हम्म हम्म.
3 दिवस पाऊस पडून जाणार म्हणजे 2 तारखेपर्यंत.
हा हा हा. सर, तुम्ही जे काय हवामान अंदाज अगोदरचा सांगला ते ॲक्युरेट तुमचा खरा ठरलेला आहे आणि हा सुद्धा हवामान अंदाज सर तुमचा 90% खरा ठरला आहे, कारण की तुम्ही म्हणले होते पाऊस येणार, तर पावसाचं आगमन 100% तुम्ही सांगलेल्या वेळेच्या प्रमाणे.
नाही हे काय नाही, आणखीन एक सांगतो तुम्हाला
हा सर. हम्म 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 हम्म.
उद्या ना
हा.
हॅलो,
बोला ना सर.
जायकवाडी धरण आहे बघा, आता बंद केले दरवाजे त्याचे,
हा, जायकवाडी. बरं, भरले का सर?
भरलं ना 100% झालं ना,
बरं सर, सिद्धेश्वर आपलं येलदरी.
ते पण झालं, ते आता ह्या पावसात भरून जाणार आहे.
बरं, हो सर, सिद्धेश्वर तर भरलेला आहे. येलदरी.
16% काही तर राहिले, येलदरी बी आता 16-17 राहिले, ते पण भरून जाईल.
बरं, भरून जाईल.
मांजरा धरण भरून जाईल. आणि जायकवाडीचं तुम्हाला एक सांगतो, 100% भरले.
हा. बरं.
नाशिककडे मुसळधार पाऊस पडणार आहे, अतिवृष्टी होणार आहे, त्याचं पाणी गोदावरीला येणार आहे, गोदावरीचं पाणी तळ्याला येणार आहे.
हा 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 हा.
मग त्याच्यानंतर पाणी सुट 26-27 ला बघा ना, ह्या 5-6 दिवसांमध्ये टीव्हीला बातमी येईल, जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडले म्हणून पुन्हा येईल 10,000 क्युसेसनं पाणी सुरू असं येईल बघा परत बातमी.
हम्म, हम्म. हा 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 हा. बरं सर, अजून एक प्रश्न तुम्हाला. तुमचा अभ्यास नेमका कसा आहे की बा तुमचे ॲक्युरेट हवामान अंदाज खरे ठरतात?
सांगतो तुम्हाला, सांगतो मी कुठं डिग्री केलेली नाही काय नाही, मी अंशकालीन शिक्षक आहे जिल्हा परिषदचा.
हा हा हा.
जिल्हा परिषद अंशकालीन म्हणून शिक्षक म्हणून काम करत होतो.
हम्म हम्म.
2000 रुपये म्हणजे पेमेंट भेटायचं पहिलं.
हो सर.
आणि पहिले आमचे तुम्हाला सांगतो, आम्ही मानकरी ह्या गावचे पहिले गुगळे धामणगावचे, म्हणजे 4 मानकरी असतात ना, आमच्या आजोबांना असे वाट्या वाचायचे, म्हणजे आजोबाला इतकी ताकद होती, तुम्हाला सांगतो की अशी पहार असेल लोखंडी सहज अशी वाकत होते आणि केळीचे झाड असे हातावर उपटीत होते हातानं, इतकी ताकद होती.
हा हा. हो सर. हा. हम्म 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 हम्म. हां. हां, हां. हां. हां, हां.
मग ते काय व्हायचे, पार आमच्या वाट्यावर बसायचे.
हां.
आमचा मोठा वाडा आहे मग पहिला जुना.
हां, हां.
मग वाट्यावर बसल्याच्या नंतर काय व्हायचं, जाता येता वर आकाशाकडे बघून म्हणायचे आज पाऊस येणार आहे असं तसं सांगत होते अभ्यासानुसार.
हां. हां, हां. हो सर.
मग ते काय झालं, आजोबाचं आमच्या वडिलाला कळत होतं.
हं. हं.
मग वडिलापासून लगेच मला कळतंय.
हं.
त्याच्यानंतर तुम्हाला एक सोपं गणित सांगतो. मग मग मी काय केलं, हे करत करत ह्या गोष्टी आणून आले समजा.
हं, हं.
मग त्याच्यानंतर काय झालं, मी निसर्गाचा जास्त अभ्यास केला.
हं, हं.
समजा तुमचा मोबाईल आहे, जर समजा मोबाईल बंद पडला तर मग तुम्हाला आता हे समजा मोबाईल, मग नंतर तुम्हाला सॅटेलाइटवर कोण पाऊस सांगेल?
हं.
कोणी सांगणार नाही.
हां, हां.
कोणती वस्तू कालांतराने संपुष्टात येते, हे जगाचा नियमच आहे समजा.
हो सर. हो, हो.
तुम्ही बघा, पहिले रेडिओ आले होते, बंद पडले.
हो सर. हं.
टीव्ही आला ते त्याच्यानंतर बंद पडला. आता डिजिटल हा, त्याच्यात तरंग फोन आला होता एकदा, ते बंद पडलं.
हां, हो सर.
वायरलेस आलं होतं, बंद पडलं.
हं, हं. हं.
आता हे इंटरनेटचं युग आहे आणि 10-12 वर्ष चालेल हे बी बंद पडेल.
हं, हं. बरं.
हे बंद पडल्या मग तुम्हाला पाऊस कोण सांगेल शेतकऱ्याला?
हं, हं.
मग त्याच्यावर मग मी रिसर्च केला, खूप अभ्यास केला.
हो सर.
हे जर सगळं जरी बंद पडलं, निसर्ग पाऊस सांगतोय.
हां, हां. हं, हं.
निसर्ग कसं सांगतोय तुम्हाला सांगतो.
हो सर.
रामफळ झाड आहे का तुमच्या शेतात?
हो आहे ना सर.
आता तुम्हाला सांगतो, आता यावर्षी तुमच्या रामफळाला रामफळच लागली नव्हती.
हां. हो सर.
आणि आणखीन एक ऐका, गेल्या वर्षी तुमचं झाड वाकून गेलत, बरोबर आहे ना?
हां, हां. हो सर. हं, हं.
ज्या वर्षी रामफळाला खूप रामफळ लागले की दुष्काळ पडतोय, आणि रामफळाला रामफळ नाही लागले की पाऊस जास्त पडतोय.
बरं. हं.
मग हे अंदाज कोण गेला उन्हाळ्यामध्ये?
हो सर. निसर्गानं.
तर रामफळाने, निसर्गानं.
हो सर.
आणखीन एक सांगतो, गावरान आंबा आहे का तुमच्या शेतात?
हां. हो आहे ना सर.
गावरान बरं का, सरकारी हे नवीन नाही समजा, हे कलम केलेलं नाही गावरान.
नाही. हो सर, गावरान पण आहे.
ज्या वर्षी गावरान आंबा पिकला आणि त्या आंब्याचा तुम्ही रस खूप खाल्ला की समजायचं दुष्काळ पडतोय.
हां. हं, हं. हां, हां.
तुम्ही बघा या वर्षी.